नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत अमरावती या जिल्हा परिषदेमार्फत अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पदभरती अंतर्गत जे उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत किंवा जा ज्या जागा वॅकंट राहिलेल्या आहेत अशा जागांवरती माजी सैनिकच्या जागा कन्वर्ट होऊन त्या त्या प्रवर्गातील उमेदवारांना या ठिकाणी संधी जी आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. औषध निर्माण अधिकारी या पदाकरिता अत्यंत महत्त्वाची ही अपडेट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, विषय जिल्हा परिषद सरळसेवा पदभरती सन दोन हजार तेवीस अनुषंगाने घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेचे प्राप्त निकालानुसार सोबत जोडलेल्या यादीमधील उमेदवारांची मूळ कागदपत्रे जिल्हा निवड समितीकडून पडत पडताळणीकरिता खालील नमूद दिनांकासाठी उपस्थित राहायचं आहे. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांचे नाव किंवा उमेदवारांचे नाव ची लिस्ट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या उमेदवारांचे कागदपत्रे पडताळणी केली जाणार आहे. त्या संदर्भात या ठिकाणी ही महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे काही संदर्भ या ठिकाणी घेण्यात आलेले आहे, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरतीच्या अनुषंगाने माजी सैनिक आरक्षणाअंतर्गत सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदांचा अनुशेष न ठेवता सदर रिक्तता माजी सैनिक व्यतिरिक्त त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांमधून भरण्याबाबत वरील पत्रानुसार निवड यादी व प्रतीक्षा यादी करिता नेमणूक करणे करिता जिल्हा अमरावती सरळसेवा पदभरती जाहिरात क्रमांक चार आठ दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेमध्ये किंवा त्या परीक्षेनंतर जे काही निकाल प्राप्त झालेले आहेत त्या निकालासोबत जे उमेदवार गुणवत्ता यादीमध्ये आहेत अशा उमेदवारांमधून या ठिकाणी ही निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं विद्यार्थी मित्रांनो, जवळपास तर उमेदवार जे आहेत एकूण सहा उमेदवारांची यादी जी आहे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या सहा उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीकरिता बोलवण्यात आलेले आहे. आता कोठे बोलवण्यात आलेले आहे, काय वेळ देण्यात आलेला आहे ते आपण पाहूयात. पहा, महत्त्वाचं तुम्हाला जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला कागदपत्रे पडताळणीकरिता जाताना सोबत घेऊन जायचं आहे. ठीक आहे, तर पहा, सोबत जोडलेल्या यादीमधील उमेदवारांची मूळ कागदपत्रे जिल्हा निवड समितीकडून पडताळणी करून करणे की करण्याकरता दिनांक या ठिकाणी देण्यात आलेले आहे जानेवारी दोन हजार पंचवीस. ठीक आहे, तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृह, जिल्हा परिषद कॅम्प परिसर, अमरावती या ठिकाणी ठीक सकाळी अकरा वाजता तुम्हाला जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील प्लस त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या मूळ प्रती आणि झेरॉक्स प्रतीमध्ये तुम्हाला एक बंच तयार करायचा आहे, त्यावरती सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. ओके, सोबत जोडलेल्या यादीमधील उमेदवार उपयुक्त दिनांकास जी काही तुमची मूळ डॉक्युमेंट असतील त्या करिता कागदपत्रे पडताळणीकरिता गैरहजर राहिल्यास तदनंतर त्या पदांकरिता उमेदवारांचं कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी त्यांची दखल घेतली जाणार नाही किंवा उमेदवारांना त्या पदाकरिता दावा देता येणार नाही. ठीक आहे. सो मूळ कागदपत्रे पडताळणीकरिता उपस्थित राहण्या राहावयाच्या उमेदवारांची संवर्गनिहाय यादी जी आहे ती या ठिकाणी आहे. औषध निर्माण अधिकारी या पदाकरिता. ठीक आहे, एकूण सहा उमेदवार आहेत विद्यार्थी मित्रांनो पहा. ओके, सो अकरा तारखेला तुम्हाला कागदपत्रे पडताळणीकरिता सॉरी तेरा तारखेला कागदपत्रे पडताळणीकरिता तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, सो डेट तुम्ही व्यवस्थित या ठिकाणी पाहायचं आहे. याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून ही जी काही अपडेट आलेली आहे ते तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. ठीक आहे, तर पहा प्रत्येक उमेदवारांच्या नावाच्या समोर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्यांना मिळालेले गुण आणि selection category open ex serviceman two against open two. Okay, so ज्या काही माजी सैनिकच्या जागा आहेत त्या कन्वर्ट झालेल्या आहेत गुणवत्ता यादीनुसार सामाजिक समांतर आरक्षणानुसार. ठीक आहे, सो इतरही पदाचे विद्यार्थी मित्रांनो जागा ज्या आहेत कन्वर्ट होत आहेत, त्या संदर्भात अपडेट येणारच आहेत. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.